आज दहावे जागतिक योग दिन प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येत आहे. अकोल्यात देखील मोठ्या उत्साहात आज योग दिन साजरा करण्यात आला, तेही जरा हटके पद्धतीने. अकोल्यातील वसंत देसाई स्टेडियम येथील जलतरण तलावात अनेक वर्षापासून येथील हौसी पोहणारे पाण्यात योग करून योग दिवस साजरा करतात. आजच्या या योग दिनामध्ये पाच वर्षाच्या चिमुकली ते ऐंशी वर्षाच्या आजोबांनी यामध्ये सहभाग नोंदवला. जय श्रीराम ग्रुपचे हे सर्व सदस्य आहेत. आज योग दिन यांनी शवासन, ताडासन, शीर्षासन सह अनेक योग त्यांनी पाण्यात केले.
yoga खत्म हो गया.
yoga खत्म करो, उल्टा फुलटा आसन करो, आ जाओ, आओ, डॉन आ गया, डॉन, ए डॉन आ गया, अकोला के डॉन आ गया, अकोला.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.